नमस्कार मंडळी, आज आपण घरात भाजीला काहीच नसल्यास आणि भाजी असून पण भाजी खाऊ वाटत नसल्यास तर अशा दोन प्रकारच्या चटण्या सांगणार आहोत. अगदी चमचमीत आणि झटपट या चटण्या तयार होतात. चला तर मग आपण पहिल्या चटणीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेल्या आहेत लाल मिरच्या. तर लाल मिरच्या आपल्याला 15 मिनटं पाण्यात भिजत ठेवायच्या आहेत. तर ज्या कमी तिखटवाल्या मिरच्या असतात ना त्या घ्यायच्या. इथं मी काश्मीरी लाल मिरची घेतली आणि 15 मिनटं पाण्यात भिजत ठेवली होती. 15 मिनटानंतर मिरची चांगली पाण्यामध्ये मुरती. मग नंतर काय करायचं, खलबत्त्यात पाण्यातल्या मिरच्या काढून घ्यायच्या आणि जोपर्यंत आपला हात दुखत नाही ना तोपर्यंत बारीक अशी मिरची कुटून घ्यायची आहे. ही chutney खायला ना खूप मस्त लागते आणि ही राजस्थानी लसुणी chutney recipe आहे. तर बघा इथं तुम्ही बघू शकता मिरच्या बारीक अशा कुटून झालेल्या आहेत. अशाच प्रकारे आपल्याला मिरची बारीक अशी कुटून घ्यायची आहे आणि ही chutney करताना ना खलबत्त्यातच कुटायची, कारण खूप मस्त चव येते या चटणीला. मिक्सरमध्ये जर ही chutney कुटली ना तर इतकी चव लागणार नाही, म्हणून खलबत्त्यातच ही chutney कुटून घ्या. तर आपल्या इथं मिरच्या कुटून झालेल्या आहेत. आता यामध्ये टाकायच्यात आपल्याला 30 ते 35 लसूण पाकळ्या. तर सोललेला लसूण यामध्ये टाकून द्यायचा, अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. सर्व साहित्य टाकलं की पुन्हा काय करायचं आपल्याला, हे सर्व साहित्य चांगले बारीक असे कुटून घ्यायचे येतं. ही chutney करताना ना थोडासा हात दुखन, पण इतकी भारी चवीला लागते ना, अप्रतिम अशी ही chutney चवीला लागते बघा. तर आपली ही chutney वाटून झालेली आहे बघा. chutney वाटताना ना जास्त बारीक पण करायची नाही आणि जास्त जाडसर पण ठेवायची नाही, मिडियम अशी आपल्याला ही chutney कुटून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे आपल्याला chutney कुटून घ्यायची आहे. तर आपली ही chutney कुटून झालेली आहे. काय करायचं आता वाटीमध्ये काढून घ्यायची. तर आता आपण चटणीला फोडणी देऊन घेऊया. तर संपूर्ण खलबत्त्यातील chutney मी वाटीत काढून घेतलेली आहे. आता लगेच आता आपण फोडणी देऊन घेऊया चटणीला. तर त्यासाठी काय करायचं, गॅसवर कढई ठेवायची. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. या चटणीसाठी ना थोडंसं जास्त तेल घालायचं, कारण chutney आपली जास्त तिखट लागत नाही. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की लगेच यामध्ये जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले की लगेच यामध्ये घालायची कुटलेली आपण chutney. chutney घातली की तेलामध्ये एकसारखं 2-3 मिनटं आपल्याला ही तेलामध्ये परतून घ्यायची. हे बघा तेलामध्ये मस्त अशी आपली chutney परतलेली आहे. तर आपली ही राजस्थानी लसुणी chutney तयार आहे. खूप मस्त चवीला अप्रतिम अशी लागते. तर इथे मी वाटीमध्ये आपली ही chutney काढून घेतलेली आहे. तर चवीला म्हणताल तर अप्रतिम लागते आणि भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा भाताबरोबर ही chutney एकदम अप्रतिम अशी चवीला लागते. म्हणून तुम्ही पण घरात भाजीला नसल्यावर किंवा भाजी खाऊ वाटत नसल्यावर या प्रकारची एकदा नक्की chutney करून बघा. करायला पण खूप सोपी आहे आणि चवीला खूप मस्त लागते. तर आता आपली ही पहिल्या नंबरची chutney झालेली आहे. आता आपण दुसऱ्या नंबरची chutney करायला घेऊया.
तर दुसऱ्या नंबरची आपण चटणी करणार आहोत टोमॅटो कांदा चटणी. ही पण चटणी करायला खूप सोपी आहे आणि झटपट होते. तर इथं घेतलेले आहेत मी कांदे टोमॅटो. तर सर्वात प्रथम काय करायचं, 3 कांदे घेतलेले आहेत मी. कांद्याचं वरचं साल काढून घ्यायचं आणि कांदा आपल्याला जितका बारीक कापता येईल तितका कापून घ्यायचा आहे. जर तुम्हाला चाकून कांदा कापायचा नसेल तर जे चॉपर असतं ना त्यामध्ये पण कांदा तुम्ही जितका होईल तितका बारीक कापून घ्यायचा आहे. तर इथं मी बारीक बारीक असा कांदा कापून घेतलेला आहे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर आपला संपूर्ण तिन्ही कांदे कापून झालेले आहेत. आता हे कापलेला कांदा आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथं मी कापलेला कांदा बाउलमध्ये काढून घेतला आहे. नंतर काय करायचं, टोमॅटो घ्यायचा. तर इथं मी एकच टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटो जास्त घ्यायचा नाही आणि ते पण बारीक कट करायचा आणि कांद्यावर टाकून द्यायचा आहे. जर तुम्हाला टोमॅटो टाकायचा नसेल तर काही नाही हरकत. तर इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे मूठभर. कोथिंबीर पण आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायची आहे. जितकी जास्त कोथिंबीर टाकता तितकी ही चटणी चवीला छान लागते. तर जितकी होईल तितकी आपल्याला कोथिंबीर पण बारीक कापून घ्यायची. कोथिंबीर कापून झाली की लगेच काय करायचं, कट केलेला कांदा आणि टोमॅटोवर आपल्याला ही कट केलेली कोथिंबीर टाकून द्यायची. नंतर काय करायचं, खलबत्ता घ्यायचा. खलबत्त्यामध्ये 9-10 लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि बारीक अशा आपल्याला ह्या लसूण पाकळ्या कुटून घ्यायच्या आहेत. तर ही चटणी करायला खूप सोपी आहे आणि चवीला खूप मस्त लागते भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर. तर आपला लसूण पण कुटून झालेला आहे, लगेच यावर टाकून द्यायचा. नंतर टाकायचा आहे यावर 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, जरासा जाडसर टाका. नंतर टाकायची आपल्याला लाल तिखट, 1 चमचा इथं मी लाल तिखट टाकले. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि सर्व जिन्नस एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. आता आपण याला तडका देऊया. तर तडका पॅन ठेवला गॅसवर मी, थोडासा गरम झाला की यामध्ये तेल टाकायचं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची. नंतर टाकायचे जिरे. जिरे पण चांगले फुलले की लगेच यामध्ये 5-6 कढीपत्त्याचे पानं टाकायचे. कढीपत्त्याचे पानं पण तडतड वाजले की लगेच काय करायची, ही फोडणी आपल्याला चटणी टाकायची. तर ही फोडणी चांगली चरकन चटका बसला पाहिजे चटणीला, अशी व्हायला पाहिजे. नंतर काय करायचं, फोडणी चांगली या कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायची बघा. तर हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून झालेले आहेत. चटणीला तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. चवीला तर म्हणतान अप्रतिम अशी लागते आणि कमीत कमी वेळेत होते आणि चवीला म्हणतान तर भन्नाट अशी ही चटणी लागते. तुम्ही पण घरात भाजीला काहीच नसल्यावर या दोन प्रकारच्या चटण्या नक्की करून बघा. चवीला अप्रतिम लागतात आणि करायला पण खूप सोपे आहेत. आजचा हा चटण्याचा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.